Audio Jungle. Audio Jungle.
कुडाळ M I D C इंडस्ट्रीज असोसिएशनच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि सावंतवाडी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय दीपकभाई केसरकर, ज्यांच्याकडनं प्रत्येक मराठी उद्योजकांना प्रेरणा घेतली पाहिजे असे मराठी उद्योजकांचे प्रेरणास्त्रोत प्रख्यात उद्योजक हनुमंतराव गायकवाड, माजी आमदार राजन तेली साहेब, रवींद्रजी माणगावे, आशिषजी पेडणेकर, मोहनजी होडावडेकर, अकोलजी पारसेकर, आनंदजी नांदिवडेकर, शशिकांतजी चव्हाण, उमेशजी, व्यासपीठावर सर्व सन्माननीय मान्यवर, सुभाषजी मयेकर, सौदागर साहेब आणि मोठ्या संख्येनं उद्योजक बंधू आणि भगिनींनो, गेले दोन महिने असोसिएशनचे अध्यक्ष माझा सत्कार करणार आहेत असं माझ्या कानावर होतं, पण परवाच्या दौऱ्यामध्ये त्यांनी माझा सत्कार करण्याचं निश्चित केलं, माझ्याकडनं तारीख घेतली. इथं येईपर्यंत मी किती कोटीची कामं केली हे मलाच माहीत नव्हतं, पण इथं आल्यानंतर मला कळलं की मी सदतीस कोटीची कामं केली. पण ते म्हणाले की मी नारळ फोडायला येत नाही. मी खरंच नारळ फोडायला येत नाही, मी नारळ वाढवायला येतो आणि काही लोकांवरनं नारळ वाळवून टाकतो. त्याच्यामुळं नारळ फोडायला यायचं, श्रेय घ्यायला यायचं ही मला देखील सवय नाही, दीपक भाईंना देखील नाही आणि विशेषतः तुमचे आमदार निलेशजींना देखील नाही. मी त्यांचा उल्लेख प्रामाणिकपणाने एवढ्यासाठीच करणार आहे की काल रात्री बाराच्या आमच्या पक्षीय बैठकीला ते उपस्थित होते. आज सकाळी देखील त्यांनी मला फोन केला होता की या कार्यक्रमाला यायचे, परंतु गेले तीन दिवस ते आजारी होते, दवाखान्यामध्ये देखील दाखल होते आणि म्हणून सकाळी परत त्यांची तब्येत थोडी बिघडल्यामुळे ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाही. पण काल रात्री मी या कार्यक्रमाला येणार म्हटल्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही एम I D सीचे मंत्री म्हणून सत्काराला येणार आहात, तर उद्या मी तुमच्याकडे अमुक अमुक एक मागणी करणार आहे. ती पहिली मागणी मी आपल्याला सांगतो. एम I D सीच्या क्षेत्रामध्ये आपण किती विकास कामं केली त्याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं तीन वर्षात सत्तर उद्योजक वाढले हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे.
आणि या कुडाळ मालवण मतदारसंघाला पायाभूत सुविधा निर्माण करून देणं ही बाकीच्या विभागांची जशी जबाबदारी आहे तशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची देखील जबाबदारी आहे. म्हणून रात्री अडीच वाजता त्यांनी माझ्याकडे मागणी केली की एम I D सीनं पूर्वी काहीतरी कुडाळच्या तरुण मुलांसाठी खेळायला मैदान देतो अशा पद्धतीची घोषणा केली होती. काही कागदपत्र देखील तयार झालेले आहेत, परंतु असोसिएशनच्या साक्षीनं आणि कुडाळकरांच्या साक्षीनं मी आपल्याला वचन देतो की निलेश राणेंनी मैदानाची जी मागणी केलेली आहे ती देखील पुढच्या आचारसंहितेनंतर पूर्ण केली जाईल आणि ते मैदान देखील तरुण तरुणींना खेळण्यासाठी एक चांगली क्रीडा प्रबोधिनी म्हणून विकसित केलं जाईल. शेवटी लोकप्रतिनिधींची मानसिकता काय असते याच्यावर देखील आपला विकास अवलंबून असतो. राजकारण ठीक आहे, राजकारण आपण करत असतो, राजकारण करत असताना अनेक काही गोष्टी घडतात, परंतु राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील विकास हे दाखवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केला. कारण त्याच्या अगोदर मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि राणेंबरोबर भांडण्यासाठी मला या जिल्ह्याचा पालकमंत्री केलं होतं. किती हुशार नेते असतात. तेव्हा मला कळलं नाही, मला वाटलं की जन्मभूमीचं पालकमंत्री मला केलंय, पण नंतर माझ्या लक्षात आलं की राणेंबरोबर भांडण्यासाठी उदय सामंतला इकडे पाठवलं. पण त्यावेळी अडीच वर्ष मला रत्नागिरी जसं बघायला मिळालं माझ्या राजकीय जीवनामध्ये, तसं त्या अडीच वर्षामध्ये मला सिंधुदुर्ग जिल्हा देखील विकासात्मक कसा पुढे नेता येईल यासाठी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करता आला. पण चिपीचं विमानतळ असेल, आपल्याकडचं मेडिकल कॉलेज असेल, बघा काही लोकांच्या नशिबामध्ये भाग्य लागतं. प्रयत्न कुणी केले त्याच्यावर फार मोठा वादंग निर्माण शेखर होऊ शकतो श्रेयासाठी, पण ते पूर्ण होताना या जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो, कोणी का करेना, पण मी उद्घाटन केलं, विषय संपला. त्याच्यामुळे जे नियतीनं घडवलेलं असतं तेच होतं. किती आपण दगडावर डोकं आपटलं तर आपलं डोकं रक्तबंबाळ होतं, पण त्याच्यातलं दुसरा काय चांगला मतितार्थ निघतो किंवा आउटपुट निघतो अशातलं होत नाही. हे माझ्या अडीच वर्षाच्या पालकमंत्र्याच्या कालावधीमध्ये मी बघितलं. आपल्याला आठवत असेल की भाई ज्यावेळी अर्थ राज्यमंत्री होते ते भाईंनी चांदा ते बांदा नावाची एक योजना तयार केली होती. त्याच्यानंतर ती सिंधुरत्न योजना म्हणून पुढे आली आणि ती सिंधुरत्न योजना देखील स्टार्टअपसाठी दोन्ही जिल्ह्यामध्ये उपयुक्त ठरली. आज माझ्या जिल्ह्यामध्ये देखील महिलांसाठी नक्की काय उद्योगधंदा सुरू करून द्यावा हे प्रश्नचिन्ह असताना या सिंधुरत्न योजनेतनं माझ्याकडे हाऊसबोट सारखा प्रकल्प सुरू झाला, माझ्याकडे महिलांसाठी बसचा प्रकल्प सुरू झाला, माझ्याकडे आंबे बागायतदारांसाठी बोलेरो देऊन त्याच्यामधनं आंबा वाहतूक कशा पद्धतीनं तरुणांना करता येईल यासाठी उद्योगधंदे आपण सुरू केले. पण त्याचं मूळ जर कोण असेल तर या व्यासपीठावर सांगितलं पाहिजे की त्याचं मूळ दीपक भाई केसरकर होते, म्हणूनच ती सिंधुरत्न योजना आम्हाला मिळालं. बरं, माझं हे कौतुक करत असताना दीपक भाई माझ्या बाजूला बसलेत म्हणून त्यांचं कौतुक करावं असं काही त्यांनी माझ्या कानात सांगितलेलं नाही, आता गैरसमज होऊ शकतात. पण त्यांनी जे काही केलंय ते सिंधुदुर्गवासियांच्या देखील समोर असलं पाहिजे. मी मगाशी देखील पत्रकारांना सांगत होतो की माझ्या नशिबात उद्योगमंत्री व्हायचं भाग्य एकनाथ शिंदे साहेबांनी आणून दिलं, पण माझ्या नशिबामध्ये विलास शरद पवार साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, गोविंदराव आदिक असतील, त्याच्यानंतर राणे साहेब असतील, त्या यादीमध्ये माझं नाव उद्योगमंत्री म्हणून जाऊ शकलं हे माझ्या दृष्टीनं मी माझं परमभाग्य समजतो. आणि दिग्गज मंडळी राज्याचे उद्योगमंत्री होते आणि त्याच्यातनं एस एन देसाई नंतर ज्यांचा उल्लेख एस एन देसाईंचा आपण केला, एखाद्या व्यक्तीला एकोणीसशे सत्याहत्तर सालामध्ये काय विजन असू शकतं हे आपण सगळ्यांनी मिळून समजून घेतलं पाहिजे. त्यावेळी माझं वय फक्त दोन वर्ष होतं. ज्यावेळी तुमची एम I D C आली त्यावेळी फक्त दोन वर्षाचा होतो, पण त्याच्यानंतर मी उद्योगमंत्री होऊ शकलो आणि त्या एस एन देसाईंनी स्थापन केलेल्या एम I D C मध्ये सदतीस कोटी रुपये देऊ शकलो. हे अतिशय मला असं वाटतं की सत्काराचे नाही, आमचं कर्तव्य, आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामुळं आज सत्तर आले उद्योग, ते आता पुढे सातशे कसे करायचे याच्यावर आपण सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे आणि याच्यावर अभ्यास करून पुढे गेलं पाहिजे. आपण कोकणामध्ये राहतो, एखाद्या गोष्टीचा गैरसमज कशा पद्धतीनं पसरवला जातो हे माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मध्ये आमच्या एम I D सीने एक असा निर्णय घेतला की आडाळीमध्ये जी सखल दर्याखोऱ्यांची जमीन आहे, मुद्दाम त्याचा मी उल्लेख करतो की जिथं दर्याखोऱ्यांची जमीन आहे, आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्ह्याच्या निमित्तानं जर आपण तिथे गोल्फ कोर्स करू शकलो तर अतिशय चांगल्या पद्धतीचा परदेशी पर्यटक आपल्याकडे येईल आणि टुरिझम वाढेल, अशा पद्धतीची आमची एक संकल्पना होती. कुणी त्याचा विचार केला नाही. एम I D सीनं प्लॉट थांबवले, एम I D सीनं प्लॉटची विक्री थांबवली, अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. मी विशेषतः मनापासून आभार मानतो दीपकभाईंचे, राजन तेलींचे आणि संजू परबांचे आमच्या, की नक्की वस्तुस्थिती काय. आता देखील सकाळी माझी सरपंचांची बैठक झाली, कुठेही उद्योजकांचे प्लॉट थांबवलेले नाहीत आणि थांबवले जाणार नाहीत हे उद्योग मंत्री म्हणून माझं स्पष्ट मत आहे. आपण थोडी जर अजून माहिती घेतली पाहिजे, प्लॉट कशासाठी थांबवलेले आहेत, तर ज्यावेळी या एम I D सीचं ॲक्विजिशन झालं त्याच्यानंतर आम्ही मोजणी करत करत या वर्षापर्यंत आलो आणि मागच्या वर्षी आमच्या असं लक्षात आलं की जी एम I D C आम्ही अक्वायर केली त्यातली चौतीस हेक्टर जमीनच आमच्या ताब्यात आहे.
म्हणजे जमीन आमच्या ताब्यात नाही असे प्लॉट जर आम्ही उद्योजकांना दिले तर भविष्यामध्ये उद्योजक अडचणी घेऊ शकतात, म्हणून त्यांचे तात्पुरते प्लॉट देणं आम्ही बंद केलेलं आहे. परंतु त्या उद्योजकांना जो आमचा काही डेव्हलपमेंटचा पिरियड असतो तो देखील वाढवून द्यायचा निर्णय आम्ही घेतलाय. त्याच्यामुळे कोणाचाही प्लॉट काढून घेतलेला नाही. आणि एम I D सीच्या जागेमध्ये जी टेबल लँड आहे तिथं कुठेही गोल्फचा स्टेडियम आपल्याला करायचा नाही. पण तरी देखील आज मी सांगितलं सगळ्यांना की जर लोकांचं समाधान होणार नसेल, लोकांना ते नको असेल तर तिथं जबरदस्तीनं करण्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु ते आम्ही काय करतोय हे तुम्ही समजून घ्या. ते गोल्फचं स्टेडियम जर तुमच्या इथं आलं तर काय काय होऊ शकतं, आपल्या सिंधुदुर्गचा जिल्ह्याचा विकास किती होऊ शकतो हे आपण पहिलं समजून घ्या. अशा पद्धतीची विनंती केल्यानंतर ती देखील समंजस मंडळी होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी, दीपक भाई आणि आम्ही सगळे पुढच्या आठवड्यामध्ये आडाळीला जाणार आहोत. आज आडाळीमध्ये देखील उद्योजक यायला सुरुवात झालेली आहे. जे आता अध्यक्ष तुम्ही सांगितलं की तीन वर्षामध्ये सत्तर उद्योजक कुडाळमध्ये आले, तशाच पद्धतीचे उद्योजक आता आडाळीमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. भाईंनी फार्मासाठी देखील पुढाकार घेतलेला आहे, तिथं ते देखील आपण चांगल्या पद्धतीनं तयार करू. आणि अजून एक पुढे जाऊन की कुडाळचे प्लॉट काढून घ्यायचे, मगाशी सांगितलं की सगळं समन्वयानं करा, सगळं समन्वयानं करता येत नाही. जी व्यक्ती पंचवीस वर्ष त्या प्लॉटवर काहीच करू शकत नाही त्याला अजिबात सांगायची गरज नाही. तुमचं बोलणं झाल्यानंतर मी आरोना बोलून घेतलेलं आहे, उद्याच्या उद्या त्या सगळ्यांना नोटिसेस घेतील, त्यांचे खुलासे घेतील आणि जो योग्य खुलासा होणार त्यांचा प्लॉट काढून घेईल. शेवटी आपण उद्योजकांना बांधील आहोत. आता समवायला समजवायला ते काही राजकारण आहे का? तू उभा राहू नको, मी उभा राहतो, हा आम्ही मैत्री पूर्ण करतो, आम्ही म्हणणार युती करतो, असं काय काय. त्याच्यामुळे जे होणार नाही, पंचवीस वर्ष जे काय करू शकले नाही ते पुढचे पाच वर्षामध्ये करतील काय मला माहित नाही. परंतु जर काही अडचणी असतील आणि उद्योजकाला अडचणीला सामोरं जाऊन त्या प्लॉटवर काय करता आलं नसेल तर त्याला मात्र नक्की प्राधान्य दिलं जाईल. परंतु आपल्या अंगाखाली नुसता प्लॉट ठेवायचा आणि त्याचं नंतर ट्रेडिंग करायचं असे जर कोणाचे मुनसुबे असतील तर ते पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये धुळीला मिळवले जातील, हे उद्योग मंत्री म्हणून मी आश्वासन देतो. मगाशी ते म्हणाले की आता असोसिएशनच मंत्रालय झालंय, पण आता प्लॉट काढून घेतल्यानंतर प्लॉट काढून घेऊ नका म्हणून जर कोण आलं तर मात्र त्यांना कमिटमेंट करू नका. प्लॉट द्यायचे अधिकार कदाचित तुम्हाला घ्या, पण प्लॉट काढून घेताना त्यांचा प्लॉट काढून घेऊ नका म्हणून असोसिएशनला अधिकार घेऊ नका. हा, याचं कारण तुम्हाला सांगतो, जे काहीच करत नाही ते कारण शोधत असतात आणि जे काहीच करत नाही त्यांच्या कारणाला जर आपण बळी पडलो तर आपण डेव्हलपमेंट कधी करू शकत नाही. आज मला देखील कुडाळच्या माझ्या एम I D सीच्या रस्त्यावर आल्यानंतर मनापासूनच समाधान मिळतं की ज्या पद्धतीनं आमच्या डिपार्टमेंटला हा रस्ता डेव्हलप केलाय असा रस्ता कुठच्याही महाराष्ट्राच्या एम I D C मध्ये झालेला नाही, याची देखील आपण नोंद घेतली पाहिजे.
आणि पहिले हे प्लॅनिंग केलं होतं, म्हणजे मी तुम्हाला सांगतो प्लॅनिंग केलं होतं कशा पद्धतीने करायचं काय आम्ही सगळं सांगितलं होतं. नंतर आमदार साहेबांनी सांगितलं की अशा पद्धतीनंच मला पाहिजे, हा रस्ता झाल्यानंतर तो सेल्फी पॉईंट बांधला पाहिजे ही त्यांची संकल्पना होती, हिस्टॉरिकल लॅम्प लागले पाहिजे ही त्यांची संकल्पना होती. आणि त्यांच्या संकल्पनेतनं आम्ही टेंडर झाल्यानंतर देखील त्याच्यामध्ये बदल केले. आणि आज कुडाळचा रस्ता बघितल्यानंतर तुमच्या असं लक्षात येत असेल की प्रत्येक शहरामध्ये असाच रस्ता असला पाहिजे तर आपण आंतरराष्ट्रीय शहर म्हणून सामोरं जाऊ शकतो, अशा पद्धतीचा रस्ता आपण तयार करून दिलेला आहे. त्याच्यामुळे माझा सत्कार हा माझा सत्कार नाही, माझा सत्कार हा माझ्यासोबत काम करणाऱ्या सगळ्या डिपार्टमेंटचा सत्कार आहे. कारण ज्या पद्धतीनं माझ्या डिपार्टमेंटचे लोक माझ्यासोबत काम करतायत ते देखील ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करतायत. त्यांना देखील माहिती आहे उदय सामंतचा फोन कधी पहाटे पाच वाजता येऊ शकतो, कधी रात्री दोन वाजता येऊ शकतो. त्याच्यामुळे फोन बंद ठेवायची सिस्टीम एमआयडीसी मध्ये आम्ही बंद करून टाकलेली आहे. ज्याचा फोन बंद त्याला माझ्याकडे येण्यासाठी दरवाजा बंद, ही सिस्टीम आम्ही करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे एमआयडीसीचा प्रत्येक अधिकारी हा उद्योजकांना आणि जनतेला बांधील आहे, अशा पद्धतीनं एमआयडीसी मध्ये आम्ही काम करतो. म्हणूनच अशा पद्धतीची इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्राच्या स्तरावर मागच्या वर्षी आम्ही तीन हजार कोटीची केली. या दोन वर्षात तीन हजार कोटीचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण महाराष्ट्राला दिलं. एक साधं उदाहरण सांगायचं झालं, आपण समृद्धी महामार्गाच्या सगळ्याच गोष्टी ऐकलेल्या आहेत. समृद्धी महामार्ग कसा आहे, समृद्धी महामार्ग कशा पद्धतीने जातो. आणि आमच्याकडे एक कॉरिडॉर आहे छत्रपती संभाजीनगरला, ऑरिक नावानं आहे. कोरियन कंपन्या आणि जॅपनीज कंपन्या सगळ्या येतात. मी पहिल्या भेटीला तिथे गेलो तर जॅपनीज कंपनीने सांगितलं की साहेब आम्ही गेले तीन चार वर्ष मागणी करतोय ऑरिक सिटी झाल्यापासून, तुम्ही इथं उभं राहा आणि समोर बघा तुम्हाला काय दिसतं. तर म्हटलं समृद्धी महामार्ग दिसतो. तर साहेब समृद्धी महामार्ग जर दिसतो तर ही मिसिंग लेन जर आम्हाला काढून दिली तर आम्हाला बावीस किलोमीटरचा वळसा निघून जाणार आहे. आम्ही आम्ही दुसऱ्या मिनिटाला सातशे मीटरवर आठशे मीटरवर समृद्धी महामार्गाला पोहोचणार आहोत. मी विचारलं हे का झालं नाही? आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्याचं टेंडर सहा वेळा काढलं होतं, सहा वेळा, आणि सहा वेळा ते रद्द केलं होतं. माझ्या नंतर लक्षात आलं की त्याची एस्टिमेटेड कॉस्ट ही शंभर कोटी रुपये होती, म्हणून ते पाठीपुढं पाठीपुढं सगळं चाललं होतं. त्या दिवशी निर्णय घेतला, टेंडर काढलं आणि आठ महिन्याच्या आत समृद्धी महामार्गाची आम्ही कनेक्टिव्हिटी केली. ती कनेक्टिव्हिटी केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांकडनं मला असं कळलं की तो रस्ता झाल्यामुळं, म्हणजे मुख्यमंत्र्यांना तरी चांगलं सांगितलं इंडस्ट्रीच्या लोकांनी की जो रस्ता चार वर्ष पाच वर्ष होत नव्हता तो सात आठ महिन्यामध्ये झाल्यामुळं आम्हाला कनेक्टिव्हिटी समृद्धी महामार्गाची अतिशय सुलभ झाली आणि आमचा बावीस किलोमीटरचा वळसा जो होता तो बंद झाला. आणि त्या बावीस किलोमीटरमध्ये हेवी ट्रॅफिकमुळं ते ट्रॅफिक जाम होत होतं, आमचे तीन तीन चार चार तास जात होते, ते आम्हाला सगळं सुलभ झालं. याचं कारण उद्योग विभाग आहे. आणि म्हणून आम्हाला जे काय काम करायचंय ते उद्योजकांसाठी करायचंय, जे काय काम करायचंय ते उद्योग वाढवण्यासाठी काम करायचंय, ही भूमिका तीन वर्षामध्ये आम्ही घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. म्हणूनच सलग तीन वर्ष देशात महाराष्ट्र हा परकीय गुंतवणुकीमध्ये एक नंबरला आहे. हा सर्वे माझा नाही, हा सर्वे आरबीआयचा आहे.
आज इन्सेंटिव्ह स्मॉल स्केलवाले अनेक इथं असतील, एमएसएमई वाले अनेक अनेक इथं असतील. तीन वर्षामध्ये कुडाळच्या एका जरी स्मॉल स्केलवाल्यानं किंवा एमएसएमई वाल्यांना असं हात वर करून सांगितलं की माझ्या खात्यामध्ये इन्सेंटिव्ह याला उदय सामंतला भेटावं लागलं, ते उदय सामंतच्या एंट्री चेंबरमध्ये जायला लागलं, मी आज सत्कार नाही, माझा राजीनामा द्यायला तयार. तीन वर्षामध्ये साडे अकरा कोटी रुपये आपण वाटले, थेट आपण उद्योजकांच्या खात्यामध्ये पाठवले. पण ज्यावेळी उद्योजकांनी मला विचारलं की या तीन वर्षामध्ये साडे अकरा कोटी रुपये आम्हाला मिळाले, पण मागच्या वर्षी आम्हाला एक हजार कोटी रुपये मिळवताना देखील एंट्री चेंबर झिजवायला लागायचे, मी त्यांना सांगितलं त्याच्यातनं पाच को पाच टक्क्याची अपेक्षा होती, इथं फक्त तुमच्या घरच्या चहाची मला अपेक्षा आहे, मला तुमच्या पाच टक्क्याची अपेक्षा नाही. म्हणून दोन वर्षामध्ये तीन वर्षामध्ये साडे अकरा कोटी साडे अकरा हजार कोटी रुपये हे तुमच्या खात्यामध्ये मी पाठवू शकतो. आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर लावतो. देशामध्ये ओडीओपीचा नंबर काढण्यात आला, वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्टचा जो नंबर काढण्यात आला. मला सांगताना आनंद होतोय, केंद्र सरकारच्या कमिटीनं जे गोल्ड मेडल दिलं ते आपल्या कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्याला मिळालं. हे आमचं उद्योग विभागाचं काम आहे. मधाची गावं जी आम्ही करतोय ती बाकीच्या देशामध्ये किती होत आहेत त्याच्यापेक्षा पन्नास पन्नास गावं दरवर्षी शेतकऱ्यांसाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये करतोय. हे हनुमंतराव आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून अध्यक्ष म्हणून तुम्हाला एक विनंती करायची आहे की आपण पुढच्या पिढीला उद्योगामध्ये कसं आणू शकतो, पुढच्या पिढीला मुख्यमंत्री रोजगार निर्मितीमधनं काय मिळवून देऊ शकतो, याच्यासाठी आता प्रयत्न झाले पाहिजेत. नोकऱ्या किती आहेत, कोण किती लोकांना नोकऱ्या देऊ शकतो, ए आय मधनं काय होणार आहे, एवढं बोलण्याएवढं काही माझी ए I B आयची उंची नाही. पण उद्योजकांनी जर कुठंतरी आपली उद्योजकांमधली एक आत्मीयता दाखवून उद्योग जर सुरू केले तर किमान पाच दहा लोकांना देखील आपण काम देऊ शकतो आणि त्याच्यातनं फार मोठी इंडस्ट्री उभी राहू शकते. याच्यातला एक किस्सा तुम्हाला सांगतो की तीन वर्ष उद्योग विभाग माझ्याकडे, शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, सगळ्या याचा पाठपुरावा करतात. पण विभागाची जर मानसिकता असेल, मी माझी म्हणत नाही, विभागाची मानसिकता जर असेल तर काय क्रांती होऊ शकते एखाद्या विषयामध्ये, ते म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये साडेतीन वर्षापूर्वीचा आकडा जर आपण बघितला तर तीन वर्षामध्ये अकरा हजार उद्योजक आम्ही निर्माण करू शकलो सरकारमार्फत. आणि ज्यावेळी महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आलं त्या दिवसापासून आतापर्यंत सदुसष्ट हजार उद्योजक आम्ही मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं निर्माण केले. याचा अर्थ तीन वर्षात अकरा हजार आणि तीन वर्षात सदुसष्ट हजार, याचा अर्थ किती वेगवान पद्धतीनं सरकार काम करतंय हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. आणि म्हणून तो कधी काउंट आम्ही केला नाही की सदुसष्ट हजार उद्योजक म्हणजे सदुसष्ट हजार लोकांच्या हाताला काम, आणि त्यांनी दोन लोकांना जरी काम दिलं तरी एक लाख वीस हजार लोकांना, एक लाख चौतीस हजार लोकांना काम, हा कधीही आपण रेशो जो हिडन आहे तो कधी याची आपण चर्चा करत नाही. आणि म्हणून असोसिएशनला मला विनंती करायची आहे की माझा सरकार सत्कार केला म्हणजे तुम्ही सरकारचा सत्कार केलेला आहे, पण हा सत्कार केलेला असताना देखील आम्ही सरकारमार्फत काय काय लोकांसाठी केल्या आहेत, काय काय योजना आपण आणल्या आहेत हे देखील सरकारच्या माध्यमातून आपण लोकांसमोर ठेवल्या पाहिजेत. त्याच्यातनंच नवीन नवीन उद्योजक या महाराष्ट्रामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभे राहू शकतात. त्याच्यामुळे उद्योजकता हा जो विषय आहे तो कशा पद्धतीने घेतला पाहिजे? नाही, हनुमंतरावांची फ्लाईट असल्यामुळे जात आहे, पण त्यांचंच उदाहरण मी सांगतो. राष्ट्रपतीच्या कार्यालयात गेलो तरी बीबीजी, एअरपोर्टवर आलो तरी बीबीजी. म्हणजे एखाद्या क्षेत्रामध्ये, म्हणजे मी तर कधी कधी त्यांना विचारतो, ज्यावेळी मी त्यांच्याशी चर्चा करतो ते मला ज्यावेळी सांगतात की सुरुवातीला काम करत असताना शौचालय साफ करण्याचं काम हनुमंतराव गायकवाड करतायत, त्याच्यामधनं ज्यावेळी चर्चा सुरू झाली त्यावेळी त्यांच्याबद्दलचा एक वेगळा आक्षेप उद्योजकांमध्ये घेतला गेला की हा मराठी माणूस, म्हणजे मी तो शब्दप्रयोग फक्त करत नाही, त्यांनी कदाचित त्यांच्या भाषणात सांगितलं की नाही मला माहित नाही, पण हा उद्योजक असं काय करतोय, हे असलं कसलं काम करतोय, शौचालय धुवायचं, अशा पद्धतीनं त्यांना क्रिटिसाइज केलं झालं केलं गेलं. परंतु आज आपल्या सगळ्यांना अभिमान पाहिजे, आज त्या क्षेत्रामध्ये या देशामध्ये सगळ्यात मोठा कोण माणूस असेल तर तो हनुमंतराव गायकवाड आहे, हे देखील आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि मी कधी कधी त्यांना सांगतो तुम्हाला घाबरलं पाहिजे. आता तुमचं एवढं म्हटलं मोठं वशिला आहे, राष्ट्रपतीकडे वशिला, नाहीतर राष्ट्रपतीची अडचण, पंतप्रधानांकडे वशिला, तिथं पण तेच आहे, सर्वोच्च न्याय न्यायालयाकडे पण तेच आहे, मुख्यमंत्र्यांकडे पण तेच आहे, रेल्वेवर पण तेच आहे, एस टी स्टँडवर पण तेच आहे. म्हणजे तुम्ही कुठेही आमची अडचण करू शकता, एवढंच नाही तर तुमच्या विरोधात गेल्यानंतर तुम्ही आमचं तिकीट पण कापू शकता, एवढी तुमची आता ताकद मोठी झालेली आहे. तर एक मराठी माणूस स्वतःच्या हिमतीवर काय करू शकतो त्याचं लेक्चर तुम्ही जे ठेवलंय, मला असं वाटतं की असे अनेक हनुमंतराव गायकवाड या सिंधुदुर्गातनं आणि या कोकणातून निर्माण करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. आणि अध्यक्ष अध्यक्षांचं मी जे बघितलं, मी सगळा कार्यक्रम पत्रिका बघत असताना त्यांचीच त्यांनी स्वतःला आठ मिनिटं घेतली होती. अध्यक्ष तुम्हीच ना, पण बोलले ते सत्तावीस मिनिटं. त्याच्यामुळे कधी काय करायचं हे अध्यक्षांना चांगलं माहिती आहे. पण अध्यक्षांची जी भावना आहे किंवा पदाधिकाऱ्यांची जी भावना आहे ती उद्योजकांना ताकद देणं, उद्योजकांना पुढे नेणं, आणि ज्या ठिकाणी आज आपण कार्यक्रम करतोय त्या शाळेचं नाव बॅरिस्टर नाथ पैंचं आहे. आणि बॅरिस्टर नाथ पै हे राजकारणाच्या दृष्टीनं कोकणातल्या प्रत्येक, मला असं वाटतं की प्रत्येक राजकारणाचे आयडॉल असले पाहिजे. प्राध्यापक वसंत दंडवते हे देखील आयडॉल असले पाहिजे. आणि अशा कोकणातनं माझ्यासारखा उद्योगमंत्री झालाय हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि म्हणून त्यांनी जो काही विकास कामाचा ट्रॅक आखून दिलेला आहे, त्यांनी जी काय महामार्ग आखून दिलेला आहे, त्याच्यावरनं आपली स्वतःची पायवाट जर बनवली तर असे अनेक सरकार आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे होत राहतील. फक्त त्यांच्यासारखं वागलं पाहिजे.
बरोबर ना? त्यांच्यासारखं म्हणजे कसं? हा, नाही, प्रामाणिकपणावर तर त्यांच्या कोण संशयच घेऊ शकत नाही, बरोबर. पण त्यांच्यामध्ये जो नम्रता होती, त्यांच्यामध्ये जी वागण्याची पद्धत होती, त्यांच्यामध्ये जे काही अभ्यासवृत्ती होती, म्हणजे मी बॅरिस्टर नाथ पै साहेबांबद्दल ज्यावेळी काही वाचलं किंवा ऐकलं, ते कंदिलावर दोन भाषेमध्ये देशात भाषण करणारा पहिला जर माणूस कोण होता तर बॅरिस्टर नाथ पै होते. तर का इंग्रजीमध्ये का? तर मी कुठच्या सभागृहामध्ये काय जाऊन करतो हे सर्वसामान्य माणसाला कळलं पाहिजे आणि त्याचं ट्रान्सलेशन मराठीमध्ये करून सांगायचं वाड्या वस्त्यांवर. मी हे इंग्रजी का बोललो तर तुम्हाला कळलं पाहिजे की तुमचा लोकप्रतिनिधी लोकसभेमध्ये जाऊन काय करतो. आणि तेव्हा लाईट नव्हती, असे आम्ही सगळ्यांनी आता जसे दिवे लावले म्हणून सांगितलं तसे दिवे पण नव्हते, तर त्या कंदिलावरती सांगायचे. मग असे लोकप्रतिनिधी जर आमच्याकडे असतील, कोकणामध्ये असतील, तर ते आमच्यासाठी आयडॉल आहे. हे आपण सगळ्यांनी मिळून समजून घेतलं पाहिजे. असोसिएशनला देखील मनापासून धन्यवाद देत असताना आशिषजी तुम्हाला देखील मी एक विनंती करणार आहे, आमच्यासारख्यांची अडचण करू नका. नक्की तुमच्या असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत हेच आम्हाला कळत नाही. मुंबईत गेल्यानंतर दुसरे अध्यक्ष, कुडाळमध्ये आल्यानंतर दुसरे अध्यक्ष, असं जर झालं जे आमच्याकडे होतं ते तुमच्याकडे करू नका. कारण ही क्षेत्र राजकारण करण्याची नाही आहे, ही क्षेत्र उद्योग क्षेत्र पुढे नेण्याचं आहे. तुमच्यामध्ये जे काय आहे ते तुम्ही चार भिंतीमध्ये सोडवलं पाहिजे. आज बघा, आता हा कार्यक्रम झाल्यानंतर दुसऱ्या तुमच्या टीमचा फोन येईल, तुमच्या बाजूला हे बसले होते ते काय नक्की अध्यक्ष आहेत काय, तर तुमचा अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण, हे एकदा तुमचं तुम्ही ठरवा. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या असोसिएशनच्या लोकांची अडचण करू नका, कारण त्यांना तुम्ही देखील सारखे, त्यांना माणगावे देखील सारखे, पूर्वीचे देखील सारखे. शेवटी राजकारणामध्ये हे मी समजू शकतो, इंडस्ट्रीमध्ये देखील हे होतं. हे मला ऐकून खरोखरच धक्का बसलेला आहे आणि त्या धक्क्यातनं मी सावरलेलो नाही. पळवापळवी आमच्याकडे होते आम्ही समजू शकतो, तरी साहेब बरोबर ना? इंडस्ट्रीच्या असोसिएशनमध्ये निवडणुकीमध्ये पळवापळवी होते हे मी पहिल्यांदा ऐकलं. आमचं ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ते राजकारण बोलू दे, मला राजकारणात जायचं नाही, माझी मी भावना सांगतो. आणि दुसरं अशी तुम्हाला देखील सांगतो आणि माणगावे साहेब तुम्हाला देखील सांगतो, माझं नेटवर्क एवढं चांगलं आहे, कुठच्या ग्रुपवर काय चर्चा चालू आहे मला दुसऱ्या सेकंदाला कळतं. त्याच्यामुळे मला शंभर टक्के कोकणचा नेता व्हायचं नाही, तुम्ही त्याची चिंता करू नका. हे तुमच्या असोसिएशनच्या लोकांनी मला कोकणचा नेता व्हायचंय ही तुम्ही डोक्यातली शंका काढून टाका, त्या कॉम्पिटिशनमध्ये मी नाही आहे. पण माझी फक्त विनंती तुम्हाला एवढीच आहे की ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप होत आहे, ज्या पद्धतीनं बातम्या येत आहेत, हे कुठेतरी तुम्ही चार भिंतीच्या आत आशिषजी बसून थांबवलं पाहिजे, त्या मताचा मी आहे. कारण मला ललित गांधी देखील सारखे, तुम्ही देखील सारखे आणि तुम्ही देखील सारखे, माझी बांधिलकी उद्योग मंत्री म्हणून उद्योग वाढवण्यामध्ये आहे, तुमच्या भांडण्यामध्ये मला अजिबात रस नाही. त्याच्यामुळे तुम्ही बसून मिटवावं. आणि उद्या काय होईल सांगतो, आज या अध्यक्षांनी पुढाकार घेऊन तुम्हाला बोलवलेलं आहे, ते समोरच्या यांच्यावर बहिष्कार टाकणार, तुम्ही का बोलवले? या सगळ्या लोकांची अडचण लक्षात घ्या. आणि म्हणून माझं मत आहे की आम्हाला मंत्र्यांना बरोबर घेऊ नका, अध्यक्षांना आपल्या मुख्यमंत्र्यांना बरोबर घेऊ नका, उपमुख्यमंत्र्यांना बरोबर घेऊ नका. तुम्ही सगळे समंजस आहे, तुम्ही इतके वर्ष काम करताय, मी तर तीन वर्ष तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करताना बघतोय. तर त्या सगळ्या गोष्टी आपण कुठेतरी समजून घेतल्या पाहिजेत, आपल्यामुळं किंवा त्यांच्यामुळं देखील. ते काय माझे नातेवाईक नाहीत, पण त्यांच्यामुळं देखील असोसिएशनला कुठे त्रास होणार नाही. किंवा तुमच्या घडामोडीमुळं आमच्या स्थानिक लेवलच्या असोसिएशन हे बिचारे बोलणार नाही, ते म्हणतील मी बोललो तर माझं पद जाऊ शकतं, कारण तुमची मला सिस्टीम माहीत नाही. पण हे नको, ह्या प्रथा राजकारणामधल्या नको. जनरल बॉडीमध्ये मारामारी आम्ही याला बघतो कुठं शेखरजी, महानगरपालिका, तुमच्यानंतर नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पण या प्रथा जर असोसिएशनमध्ये यायला लागल्या, कोण करतंय मला माहीत नाही. दोघांनीही समंजसपणाने घ्या, दोघांनीही समंजसपणाने घेऊन उद्योजकांना आपल्याला पुढे न्यायचं आहे, एमआयडीसी आपल्याला डेव्हलप करायचं आहे. तुमचा आशिषजी असलेला अभ्यास, तुमचा माणगावे असलेला अभ्यास, त्यांचा असेल नसेल मला माहीत नाही, पण सगळ्यांचा अभ्यास जर एकत्र झाला तर महाराष्ट्राची इंडस्ट्री ही चांगल्या पद्धतीनं पुढे जाऊ शकते, एवढीच माझी त्याच्यामधली अपेक्षा आहे. तुम्ही पण माझे चांगले मित्र आहात, तुम्ही देखील माझे चांगले मित्र आहात. जयंत पाटील साहेब देखील माझे काही काळ नेते होते, तुम्ही चिंता करू नका. जयंत पाटलांचे तुम्ही समर्थक असले तरी तरी माझं तुम्हाला समर्थन आहे, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. पण या गोष्टी कुठेतरी अशी थांबल्या पाहिजेत असं माझं मत आहे. तुम्हाला असं वाटेल की सत्काराच्या निमित्तानं मी हा कुठेतरी वेगळ्या मार्गाला नेतोय, कदाचित अनेकांना कळत नसेल की हे का बोलतोय, पण मला, तुम्हाला, माणगावे साहेब तुम्हाला आणि तुम्हाला हे चांगलं कळलेलं आहे. त्याच्यामुळे हे असोसिएशनमध्ये होऊ नये एवढीच माझी मनापासूनची विनंती आहे, ती आपण दक्षता घ्यावी. मी तुमच्या सोबतच आहे, परत एकदा सांगतो, मी असं काय म्हटलं नाही की तुम्ही अध्यक्ष झाले तर मी विरोधात आहे. जे काय असेल जे काय असेल ते चार भिंतीच्या आत आपण संपवावं, एवढीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदेश नाही, विनंती आहे, एवढीच विनंती आपल्याला करतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि सत्कार करत असताना बांबूचा मोमेंटो मला तुम्ही दिला. उद्योगमंत्री म्हणून सांगतो की या सिंधुदुर्गानं या बांबूमुळं या महाराष्ट्राच्या उद्योग विभागाला बांबू पॉलिसी आणावी लागली आणि ती बांबू पॉलिसी देशातली पहिली बांबू पॉलिसी आहे. त्याचं सगळं श्रेय सिंधुदुर्गाला जातं. एवढंच सिंधुदुर्गवासियांना जाणीव करून देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.